गावचा गोंधळ सगळ्यात भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी.
सागर, एक तू सांग, माझ्या बाजूने बोलू नको आणि त्यांच्या बाजूने बोलू नको.
नाही नाही, पटलं म्हणतोय की मी.
गेल्या वर्षी पार्टी पाटलांनी दिलती का नाही?
दिलती ना, दिलती.
आणि मग सांग याला, नाक वर करून बोलतोय या पाटलाला.
पार्टी द्यायला तुम्ही घाबरताय. अहो, माझ्यावर जर या पट्ट्यावर अर्जुन दादा पार्टीचा नंबर असता ना, किडनी इकली असती किडनी, पण माणसाला पोटभरच खाय घातलं असतं काय.
इज्जतीवर आले ना सरपंच आपल्या, आपण यंदा पार्टी द्यायची म्हणजे द्यायची.
चल, पाच कोंबडा आहे माझ्या, तुझ्याकडे नारड्याला येस तर खाऊ दे ह्यांना.
माझ्याकडे बी कोंबडे आहेत पाच. हा.
चल. ए, धर, ए, ए, धर, ए, धर, ए, धर, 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 धर.
हा, कोंबडा आमचं हे का ताणते ती?
तुम्हाला काय माहितीच नाही.
काय झालं?
अहो, तिकडे मेंबर पाटील तुमचं कोंबड ताणते ती, चार पाच तरी धरला असतील आताची आता.
काय रे, तुझ्याकडे पुरावा आहे? कोंबड्या नेल्या, कोंबड्या नेल्या माझ्या नवऱ्याने आणि हिच्या नवऱ्याने. काय तू सांगतोय? किती आग लावशील रे तू आमच्यात?
खाला असं शिजवून दोघींनी पण आ आणि लागल्या त्या मला सांगायला, असं बोल आणि तसं बोल.
काय पुरावा आहे तुमच्याकडे तुमचं कोंबडं खाल्ल्यालं? आणि आम्ही असलं खात नाही, 400-500 रुपयाचं बोकडं खातो, बोकडं आम्ही. खानदानी श्रीमंत आहे, कळलं का?
नादच करायचं नाही.
झालंय का नाही पाटील? भूक लागली राव.
झालंय का?
झालं.
मग चला की आपण त्या झाडाखाली बसून निवांत पैकी जेवू.
चिचा खाली होय मेंबर.
हो, चिचा खाली हो.
चला चला, घ्या लवकर.
चला.
अरे, कुठं बसतोय इथं?
का?
अरे, कशाला, तुला काय करायचंय?
काय म्हणजे?
आज तू आहे कोंबड्याचं खातोयस, घरी बोकडाचं मटण आणलंय मी, आपण तिघ जणच खायला आहे.
हा?
मग
आपण घरी जाऊ.
gavchagondhal सगळ्यात भारी, gavchagondhal सगळ्यात भारी.